तर मंडळी, हा हाय प्रोटीन आणि जबरदस्त healthy nasta बनवण्यासाठी सर्वात प्रथम इथे एक मोठी वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. कोणतीही वाटी सेट करून ठेवा किंवा कपाप्रमाणे बघायला गेलं तर एक कप इतकं ज्वारीचं पीठ आहे आणि वजनी प्रमाणामध्ये दोनशे ग्राम इतकं मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. अशी कोणतीही वाटी सेट करून घेतलं तरी काही हरकत नाही आणि ज्वारीचे पीठ तुम्हाला चाळून घ्यायचं नाही, कारण की कोंड्यामध्येही जास्त प्रमाणामध्ये फायबर असतं आणि ते आपल्या आरोग्यासाठी भरपूरच लाभदायक असतं. आता ह्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे, म्हणजेच की जवळपास शंभर ग्राम इतका रवा आहे. आणि बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रव्याला मिक्सरला एकदा फिरवून घ्या तरी चालेल. आता इथे काही आपण भाज्या वापरणार आहोत. सर्वप्रथम इथे एक लहान आकाराचा टमाटर बारीक कापून घेतलेला आहे, सोबतच एक लहान आकाराचा कांदा बारीक कापून घ्यायचा आहे, एक गाजर किसून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीसवडीनुसार भाज्याचं प्रमाण जास्त किंवा वाढवू शकता. आता ह्या नाश्त्यामध्ये आपण दही वापरणार नाही, दही जागी मी इथे अर्ध्या लिंबाचा रस वापरणार आहे. तुम्हाला दही पण वापरायची नसेल आणि लिंबू पण वापरायचे नसेल तर तुम्ही आमचूर पावडर वापरू शकता किंवा तिन्ही जिन्नस न वापरता सुद्धा हा नाश्ता चवीला बेस्टच बनतो. पण नाश्त्यामध्ये आंबूसपणा आला की चव एकदम चांगली येते. आता सोबतच काही आपण पावडर मसाले वापरणार आहोत. सर्वात प्रथम इथे मी तिखटपणासाठी एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सोबतच एक चमचा गरम मसाला, एक चमचा जिरे पावडर. जिरे पावडर नसेल तर अख्खे जिरे वापरलं तरी चालेल. अर्धा ते पाव चमचा हळद पावडर. हळद फक्त रंग येण्यासाठी वापरत आहे, पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही वापरलं तरी चालेल. एक ते दीड चमचा सफेद तीळ वापरायची आहे. सफेद तीळ वापरणं गरजेचं आहे, कारण की आता पावसाळा आहे, हवामानामध्ये थंडावा असतो, तिळामुळे शरीर गरम राहतं. चवीनुसार मीठ, थोडीशी बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर आणि शेवटी एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकल्यावर या सर्व जिन्नसांना अगोदर चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. अगोदर ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करू नका, कारण की भाज्यांना स्वतःचं अंगचं पाणी हे जास्त सुटतं, म्हणून ह्याच्यामध्ये पाणी मिक्स न करता अगोदर संपूर्ण जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहेत. भाज्यामध्ये तुम्ही बीन्स वापरू शकता, कोबी वापरू शकता, ढोबळी मिरची वापरू शकता किंवा भाज्या न वापरता सुद्धा हे जाळीदार अप्पे तुम्ही बनवू शकता. आणि घरी ज्यांना डायबिटीस असेल ते बिनधास्तपणे हे अप्पे खाऊ शकतात. ज्वारीच्या पिठाचे तर फायदे तुम्हाला माहितीच आहे. लहान मुलं ज्वारीची भाकरी खात नसतील तर त्यांना आठवड्यातून एक ते दोन वेळा असे ज्वारीचे अप्पे बनवून द्या, त्यांना इतके आवडतील त्यांना कळणार सुद्धा नाही हे ज्वारीचे अप्पे आहेत. तर चांगल्या प्रकारे हे सर्व जिन्नस एकजीव झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी वापरायचं आहे. एकदाच संपूर्ण पाणी वापरू नका, थोडं थोडं पाणी वापरा आणि आपल्याला मीडियम थिकमध्ये हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. म्हणजेच की जास्त घट्टसुद्धा नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही. कोणतीही पूर्वतयारी न करता, दही न वापरता, इनो सोडा न वापरता झटपट हे अप्पे तयार होतात. जवळपास दहा ते पंधरा मिनिटं लागतात हे अप्पे तयार होण्यासाठी. एकदा माझी रेसिपी पूर्ण पहा आणि रेसिपी आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून ह्याचा फायदा सर्वांना होईल.
तर मंडळी, जवळपास मला या बॅटरमध्ये एक वाटी पाणी लागलेलं आहे. म्हणजेच की ज्या वाटीने मी पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी पाणी लागलेलं आहे आणि मस्त असं सरसरीत बॅटर तयार झालेलं आहे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ. आता तुम्ही विचार करत असणार की हे अप्पे दही, सोडा, इनो न वापरता सुद्धा जाळीदार आणि थोडेसे टम्म कसे फुगले आहेत. तर मी तुम्हाला एक ट्रिक सांगतो, ती ट्रिक वापरली की हे अप्पे एकदम मधून जाळीदार होणार आणि मऊ लुसलुशीत होणार. त्यासाठी मी इथे तडका पॅनमध्ये एक ते दीड चमचा कडकडीत तेल गरम करून घेतलेलं आहे. आता ह्या तेलला या पिठामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे आणि दोन मिनिटापर्यंत चांगलं फेटून घ्यायचं आहे. गरम तेल वापरल्याने अप्पे एकदम जाळीदार पण होतात आणि एकदम मऊ लुसलुशीत होतात. एकदा ज्वारीच्या पिठामध्ये ही ट्रिक वापरून पहा, जबरदस्त असे अप्पे होतात. तुम्हाला इनो किंवा दही सोडा वापरण्याची गरजच पडणार नाही. तर जवळपास दोन ते तीन मिनिटं एका बाजूने चांगल्या प्रकारे बॅटर फेटून झालेलं आहे आणि मस्त असं हलकं फुल बॅटर झालेलं आहे. आता काय करायचं, पीठ चांगल्या प्रकारे भिजण्यासाठी एक दहा मिनिटं तरी ह्याला झाकून ठेवू, जेणेकरून पीठ चांगल्या प्रकारे सेट होणार. तोपर्यंत आपण आप्पेसाठी मस्त चटणी बनवून घेऊ. तर चटणीसाठी मी इथे लहानसं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ओलं नारळ घेतलेलं आहे. ओल्या नारळाची बाहेरची साल आपल्याला काढायची आहे. तुम्ही वाटलंच तर सालीसोबत सुद्धा असे लहान लहान तुकडे करून घेऊ शकता. आणि वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर शंभर ग्राम इतकं हे ओलं खोबरं आहे. आता यासोबतच ह्याची टेस्ट आणखीन वाढण्यासाठी व ह्याची बाइंडिंग चांगली येण्यासाठी इथे मी दोन चमचे डाळवं घेतलेलं आहे. तुम्ही ह्याला फुटाणे बोललं तरी चालेल किंवा रोस्टेड चना डाळ बोललं तरी चालेल, किंवा तुम्हाला फुटाणे वापरायचे नसतील तर जितके फुटाणे घेतले तितक्याच प्रमाणामध्ये आपल्याला भाजलेले शेंगदाणे वापरायचे आहेत. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, वाटलंच तर तुम्ही थोडंसं आलंसुद्धा वापरू शकता चव चांगली येण्यासाठी. मी नाही वापरलं आहे, मी फक्त लसूण वापरूनच हे करणार आहे. चवीनुसार मीठ. मंडळी, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. असं लहान तुकडे करून घ्या, म्हणजे वाटलं एकदम बारीक जाणार. थोडीशी हिरवी कोथिंबीर घ्यायची आहे आणि वाटताना ह्याला अगोदर एक वेळा दोन वेळा फिरवून घ्यायचं आहे. मगच ह्याच्यामध्ये पाणी टाकून एकदम बारीक किंवा पातळ तुम्हाला जसं खायला आवडतं तशी ही चटणी वाटून घेऊ शकता. तर मंडळी, इथे चटणी वाटून झाली की याला मोठ्याशा वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. आणि मी चटणी जास्त पातळ नाही ठेवली ना जास्त घट्ट ठेवलेली आहे, मीडियम थिकमध्ये ही चटणी वाटून घेतली आहे. तुम्ही वाटलंच तर थोडीशी पातळ करू शकता. आता ह्या चटणीमध्ये तुम्हाला आंबूसपणा पाहिजे असेल तर दोन चमचे दही वापरू शकता मिक्सरला वाटून घेताना, किंवा थोडीशी चिंच वापरू शकता. ते तुमच्यावर डिपेंड करतं तुम्हाला चटणी कशी खायला आवडते. तर चटणी पचायला थोडीशी हलकी व्हायला पाहिजे आणि टेस्ट ह्याची आणखीनच चांगली येण्यासाठी इथे आपण तडका देणार आहोत. तडक्यासाठी इथे मी तडका पॅनमध्ये दोन लहान चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक चमचा मिक्स मोहरी जिरा टाकायची आहे.
एक बेडगी मिरची असं लहान तोडून टाकायचं आहे किंवा कोणतीही लाल सुकी मिरची तुम्ही वापरू शकता. थोडेसे कढीपत्ता टाक-, टाकायचे आहेत. आता याला असं स्टर करायचं आहे म्हणजे तडका चांगला परतला जाईल. तुम्ही वाटलंच तर उडदाची डाळ सुद्धा वापरू शकता किंवा चणे सुद्धा वापरू शकता, पण ते कच्चेच राहतात म्हणून एकदम मी सिंपल तडका बनवलेला आहे. आता ह्या चटणीवर असा ह्या तडक्याला पसरवून घ्यायचा आहे. चला तर मंडळी, चटणी पूर्णपणे तयार आहे. तर मंडळी, इथे दहा मिनिटं सुद्धा झालेली आहे. झाकण काढायचं आहे आणि एकदा बॅटर चेक करायचं आहे, कारण की रवा आहे, रवा पाणी शोषून घेतल्यामुळे थोडासा घट्टपणा येतो. मला तर वाटत नाही की ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करायची गरज आहे, कारण की कन्सिस्टन्सी एकदम योग्य प्रमाणात झालेली आहे. थोडंसं तुमचं घट्ट बॅटर झालं असेल तर थोडंसं पाणी मिक्स करा किंवा जास्त प्रमाणामध्ये तुम्ही हे पातळ बनवलं असेल तर याच्यामध्ये आणखीन रवा वापरू शकता आणि अशी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून वापरू शकता. तर मंडळी पाहू शकता एकदम सरसरीत बॅटर झालेलं आहे. परफेक्ट असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. चला तर मंडळी, फटाफट मी तुम्हाला आता अप्पे बनवून दाखवतो. तर इथे मी गॅसवर अप्पे पॅन ठेवलेला आहे आणि अप्पे पॅनला प्रत्येक खाण्याला तेल लावून घ्यायचं आहे. थोडं थोडं तेल लावून घ्या, म्हणजे काही थेंबच तेल लावून घ्यायचं आहे, जास्त तेल लावून घ्यायचं नाही. आणि तेल चांगल्या प्रकारे गरम करून घ्यायचं आहे. असं तेल लावून झालं की थोडीशी प्रत्येक खाण्यामध्ये तीळ सोडायचं आहे. पूर्णपणे तीळ ऑप्शनल आहे, पण अप्पे जास्त पौष्टिकही होणार आणि दिसायलाही एकदम मस्त दिसणार. तुम्ही वाटलंच तर तीळ जागी मोहरीसुद्धा वापरू शकता किंवा जिरेसुद्धा वापरू शकता. असं तीळ पसरवल्यानंतर एक एक कढीपत्ता प्रत्येक खाण्यामध्ये ठेवायचा आहे. तीळ आणि कढीपत्ता अप्पे खाण्यामध्ये ठेवताना एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची आहे, गॅस एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे, जरा सुद्धा फास्ट करायचं नाही. आता बॅटर अगोदर आपल्याला कडेच्या खाण्यामध्ये टाकायचं आहे. मधल्या खाण्यामध्ये कधीच टाकायचं नाही, कधीही कोणतेही अप्पे बनवताना, कारण की मध्ये लवकर भाजले जातात आणि साईडचे तसेच कच्चे राहतात. म्हणून अगोदर आपण साईडच्या खाण्यांमध्ये हे बॅटर भरणार आहोत. आणि तुम्हाला दहा मिनिटं सुद्धा बॅटर भिजवायचं नसेल, तुमच्याकडे जरा सुद्धा वेळ नसेल तर तुम्ही याच्यामध्ये इनो किंवा सोडा वापरला तरी चालेल. असं प्रत्येक खाण्यामध्ये चांगलं काटोकाट बॅटर भरून झालं की गॅसला आता स्लो टू मीडियम करायचं आहे आणि झाकण लावून जवळपास एक सात ते आठ मिनिटं चांगल्या प्रकारे एका बाजूने भाजू देऊ. तरी सुद्धा मधून मधून चेक करत राहा, वरतून बॅटर सुकलं असेल तर उलटून घ्या. तर मंडळी, मी तुम्हाला पाच ते सात मिनिटं बोललेलो आहे, पण जवळपास तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. तरी सुद्धा एकदा चेक करूया अप्पे वरतून फुगले आहेत की अजून ओलेच आहेत. झाकण काढायचं आहे. अरे वा, पाहू शकता अप्पे वरतून सुकलेले आहेत, म्हणजे ओले नाहीत आणि थोडेसे फुगले आहेत. म्हणजे असं मधून मधून चेक करा, नाहीतर अप्पे तुमचे खालतून करपणार. आणि वरतून असं थोडं थोडं ब्रशने तेल लावायचं आहे, कारण की आपण ह्याला उलटून घेणार आहोत. कधीही अप्पे बनवताना आणखीन एक महत्त्वाची टीप सांगतो, मधूनच जास्त भाजले जातात, हे साईडचे भाजले जात नाहीत. तर पॅनला तुम्ही असं गोल गोल फिरवत राहा, म्हणजे प्रत्येक बाजूने व्यवस्थित भाजले जाणार. असं चांगल्या प्रकारे तेल लावून झालं की एक एक अप्पे आपल्याला उलटून घ्यायचे आहेत. अगोदर आपण साईडचेच घेऊ. अरे वा, पाहू शकता मस्तपैकी टम्मही फुगलेले आहेत आणि खालतूनही मस्त भाजले गेले आहेत. हळुवारपणे घाई न करता हे उलटून घ्यायचं आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला, गॅस बंद करायचा आहे अप्पे उलटून घेताना, नाहीतर ह्याला थोडासा वेळ लागतो. त्या वेळामध्ये खालतून करपण्याची जास्त शक्यता आहे. आता सर्व अप्पे उलटून झालेले आहेत. आता जवळपास दोन मिनिटापर्यंतच आपल्याला झाकण लावून ह्याला भाजून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने असं गोल गोल फिरवत जायचं आहे, म्हणजे सर्व बाजूने चांगल्या प्रकारे अप्पे भाजले जातात. कारण की असं मध्यभागीच ठेवल्याने फक्त मधले अप्पे चांगल्या प्रकारे भाजले जातात, कडेचे अप्पे व्यवस्थित भाजले जात नाही. म्हणून ही सोपी ट्रिक मी तुम्हाला सांगत आहे. जवळपास दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. खमंग वास तर येत आहे, म्हणजे सुगंध मस्त दरवळत आहे. तरीसुद्धा मी तुम्हाला एकदा चेक करून दाखवतो. अरे वाह, काय अप्पे झालेले आहेत आणि किती मस्त टम्म फुगलेले आहेत. इनो, सोडा, दही न वापरता सुद्धा ज्वारीच्या पिठाचे मस्त असे हलके फुल नरम अप्पे तुम्ही सुद्धा बनवू शकता. तर मंडळी, मी यांना प्लेटमध्ये काढून घेतो आणि उरलेल्या बॅटरचे असेच अप्पे बनवून घेतो.
तुमच्या रोजच्या डाएट प्लॅनमध्ये किंवा तुमचं वजन कंट्रोल करायचं असेल किंवा तुम्हाला डायबिटीज कंट्रोल करायचे असेल तर हा मस्त पर्याय आहे. जबरदस्त ज्वारीच्या पिठाचे जाळीदार मऊ लुसलुशीत अप्पे पाहू शकता मंडळी, दिसायला जितके सुंदर दिसतात तितकेच खाण्यासाठी भन्नाट लागतात. मी तुम्हाला तोडून दाखवतो. हे पहा, काय जाळी पडलेली आहे आणि एकदम मऊ, तोंडात टाकताच विरघळणारे असे अप्पे तुम्ही सुद्धा पहिल्या वेळेस बनवू शकता. दही, सोडा, इनो न वापरता जबरदस्त असे हेल्दी अप्पे सहज बनवाल. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.